लग्न म्हणजे प्रत्येक मुलीच्या जीवनातील एक आनंदाचा क्षण. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एकापेक्षा एक जबरदस्त असे नवरीसाठी, नववधूसाठी मराठी जबरदस्त उखाणे. चला तर पाहू नववधूसाठी, नवरीसाठी मराठी अतिशय सोपे नवीन मराठी उखाणे. कृष्णाच्या बासरीचा राधेला ध्यास, कृष्णाच्या बासरीचा राधेला ध्यास, रावांना घालते लाडूचा घास. राम लक्ष्मणाची जोडी अमर झाली जगात, राम लक्ष्मणाची जोडी अमर झाली जगात, रावांचे नाव घेते सासरच्या घरात. सासरचे निरंजन माहेरची फुलवात, सासरचे निरंजन माहेरची फुलवात, रावांचे नाव घेण्यास करते सुरुवात. सागराला आली भरती नदीला आला पूर, सागराला आली भरती नदीला आला पूर, रावांच्या सौख्याकरता आईबाप केले दूर. द्राक्षेच्या बागेवर रुमाल टाकते विणून, द्राक्षेच्या बागेवर रुमाल टाकते विणून, रावांचं नाव घेते आग्रह केला म्हणून.